कोल्हापूरमध्ये जाऊया. गोपीचंद पडळकर यांचं आंदोलन सुरू आहे.
राज्यामध्ये अस्तित्वात नाही, त्याची सगळी कागदपत्र तिथं दाखल केली होती आणि त्याच्यावरती राज्य सरकारनं दोन हजार एकोणीसला एक ॲफिडेव्हिट दिलं की धनगर जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही. आमचं हेच म्हणणं होतं. हे बघा, राज्य सरकारकडे आमची हीच मागणी आहे, आजच्या आज तात्काळ धनगर जमातीच्या पाच लोकांनी जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाबरा गावातील खिलारे कुटुंब आहे, जे मूळचं धनगर आहे, परंतु त्यांनी त्यांच्या शाळेच्या जन्माच्या दाखल्यावरती खाडाखोड करून रच्या ऐवजी धनगरांचे दाखले काढलेले आहेत, ते आजच्या आज तात्काळ रद्द करावेत. पंढरपूर आणि Latur मधलं उपोषण तुम्ही जर ते तात्काळ आज रद्द केले तर आम्ही त्यांना विनंती करू, ते मागे घेतील आणि तुम्हाला आठ पंधरा दिवसाचा आम्ही वेळ देऊ, त्यामध्ये तुम्ही जी आर काढावा की छत्तीस धनगर समूह आणि राज्यातल्या सगळ्या कलेक्टरांना तुम्ही निर्देशित करावं आणि धनगरांना एस टीचे दाखले देण्यास चालू करावं.